नमस्कार, मी करिश्मा खर्डीकर. आपण पाहतात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजेच लोकसत्यावाणी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली म्हणजे सुशिक्षित लोकांची आणि साहित्यिकांची नगरी म्हणून प्रसिद्ध आहे. आता अजूनही एक उपाधी डोंबिवलीकरांना लागू पडते, ती म्हणजे सहनशील डोंबिवलीकर. याचेच हे प्रत्यक्ष उदाहरण आहे. आपला डोंबिवलीकर कितीही त्रास झाला तरी अगदी मूग गिळून शांत बसणारे असे हे आपले डोंबिवलीकर. कधी कुणाच्या ना अध्यात ना मध्यात. आता हेच पहा ना, के डी एम सी हा प्रभाग क्षेत्राच्या अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या काही रस्त्यांचे आपणास डोळ्याचे पारणे फिटावे असे हे विहंगम दृश्य आपणास दाखवत आहोत. नक्की खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे याचा विचार करण्यास भाग पडणारे हे एक कोडे आहे. आता हे पहा, मोठा गाव येथील फाटकाच्या जवळील त्या चौकातील लागून असलेल्या या रस्त्याला अगदी निरखून पहा. रस्त्यांना पहा कसे तलावाचे स्वरूप आलेले दिसत आहे. लहान मुलांनी जर खेडेगावातील नदीत असलेला डोह पाहिला नसेल तर नक्कीच हे दाखवायला काही हरकत नाही, कारण त्याचप्रमाणे हे दृश्य तसे दिसत आहे. ही रस्त्याची दुरावस्था साधारण एक दोन महिन्यापासून ही अवस्था अजून अशीच आहे.
काय बघा काम करतायत.
आता हा प्रभाग क्षेत्राच्या जवळचा रस्ता पहा. यंदा पाऊस मे महिन्यातच सुरू झाला, तेव्हापासून आत्तापर्यंत समोर असलेल्या रोडला तीन ते चार वेळा तरी डागडुजी केलेली असेल, पण तरीही रस्त्याची अवस्था पहा. याला कारणीभूत कोण? ठेकेदार की संबंधित प्रशासकीय अधिकारी? कच्च्या कामाचा हा उत्कृष्ट नमुना आहे असे लोकांमध्येही चर्चिले जात आहे. आता डोंबिवलीकर नागरिकांनी कुणाकडे आशेने पाहावे? महानगरपालिकेला प्रत्येक नागरिक हा कर रूपाने पैसे भरत असतो, मग त्याला या अशा सुखसोयी देणार का? मग आता डोंबिवलीकरांना कोण न्याय देईल असा हा प्रश्नचिन्ह आव वासून उभा राहिलेला आहे.
काय बघा काम करताय. काय बघा काम करताय.